नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातल्या एका प्रसिद्ध म्हशीच्या गोट्यावर आलोय, पंढरपुरी म्हशीच्या गोट्यावर, ज्यांच्या म्हशीचा बोलबाला संबंध महाराष्ट्रामध्ये आहे आणि ज्यांचं म्हशीचं नाव काढलं की ज्यांचं पैलवान म्हणून जे सोलापूरचे सुप्रसिद्ध पैलवान, आमचे लाल आखाड्याचे पैलवान, तुमच्या वडिलांचं पैलवान नाव काय?
माझ्या काकाचं नाव मारुती पहलवान नारायण सरवदे.
मारुती पैलवान सर्वदे यांच्या म्हशीच्या गोट्यावर आहेत. आज असणारे त्या पैलवानचा संबंध महाराष्ट्रात कुस्ती क्षेत्रात फार मोठं नाव, पण आज त्यांच्या पद्धतीने त्यांच्या म्हशीचं सुद्धा महाराष्ट्रात फार मोठं नाव आहे आणि त्यांचा बोलबाला फार मोठा आहे. त्यांच्या म्हशीची काय वैशिष्ट्य आहेत आपण त्यांच्या त्यांच्या तोंडून प्रत्येक म्हशीचं वैशिष्ट्य काय हे त्यांना विचारूया. पैलवान, आपलं नाव काय सांगा आता?
माझं नाव सुरेश सरवदे, मोठा भाऊ गणेश पहलवान सरवदे.
बर बर. आपल्या म्हशी एकूण किती द्या?
आपल्या म्हशी एकूणच्याने बघा एक 15-16 म्हशी आहेत.
बर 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 बर. 15-16 म्हशी. आम्हाला त्या हाल्यापासून सुरुवात सांगा, मूळ विस्तार काय काय गोष्टी सांगा जरा म्हशीबद्दल.
हा चालतं. हा या सांग.
ही आपला हाल्या.
चल काय म्हणतो,
हा या हल्या जय मॅम जय.
बर, बघा, हे सर्वोदय मालकांचा हाल्या आहे. मालक, हे साधारण किती वय असेल या हाल्याचं?
हे आले तर 20 वर्ष पूर्ण झाले.
आता 20 वर्ष झाले पूर्ण.
20
20 वर्ष.
हा
20 वर्ष
वर्ष पूर्ण झाले.
20 वर्ष.
झाले पूर्ण.
बर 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 बर
मी सांगतो ते बोलतो.
ते मुलाखत घ्यायला तर प्रत्येक मुशिवाचे घेत
बर बर.
हे अलगड 20 वर्ष झाले पूर्ण.
हे बर, हे हाल्या आपला मूळचा का कुणा कुठं आपण आणला?
नाही नाही, हे अलगड मी आशिष चौकातलं जोयजाड देवबांना
देवबांना जोयजाड
हा हा, देवांना डोईजोड याकडला का?
त्याच्याकडून घेतला होता. हा, जोयजाडकडून.
बर बर बर. हे आपण हाल्या बघू शकताय. आणि त्या हाल्याच्या आपल्याला आता तुमच्या ज्या म्हशी एकंदरीत
हा
जय
तुमचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये आहे, मग त्या एखाद्या म्हशीचं जुन्या एखाद्या आठवण काय आहे का?
हा आहे.
तू कुठल्या म्हशीचं नाव सांगचाल आम्हाला?
पंजन
आता एक पैंजण एक होती, एक दहीहंडीची आम्ही म्हशी घेतली होती, दिमाग बालट.
दिमाग.
बर बर. त्यांची दहीहंडे मालकाची म्हैस घेतली होती का तुम्ही?
हा पंचावन्न नावाची घेतली होती.
हा,
बर बर. कितीला घेतली होती त्यांची म्हैस?
ते मग सव्वा आम्ही सव्वा आपला बघा 75,000 रुपयाला घेतली होती.
95,000. किती वर्ष झालं त्या?
आता ही साधारण बघा 25-30 वर्ष होऊन गेले असेल.
30 वर्षापूर्वी घेतली होती एवढी
हा,
हा 30 वर्षापूर्वी
महाग.
नळ दोघंच म्हणले
दहीहंडीची म्हैस.
बर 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 बर. आता ही आपल्या समोर जी म्हशी आहे तुमची एकशे बडकर एक एकशे बड म्हशी बघावं तर तुमच्या सर्वोदय पैलवानच्याच बघावं.
आहे.
हा बघा माहिती गुडे गुड्डी गुड्डी
बघा, ही म्हैस जरा हटवा. कुठली म्हैस आहे? हिचं नाव काय आहे आपलं?
तिचं नाव गुड्डी आहे.
गुड्डी.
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 हा
हा
बर बर. बघा, ही समोर दिसणारी अत्यंत जातीवंत आणि देखणी बघायला रुबाबदार म्हैस.
गुड्डी.
तुम्ही पळवायला नेताय का म्हशी?
हा नेता की
हा, नेतो सर.
बर बर बर. आतापर्यंत कुठं पळवले त्या?
सगळ्या महाराष्ट्रात महाराष्ट्रात आले, महाराष्ट्रात.
महाराष्ट्रात पळवल्या. बर बर. त्याच्या पुढली म्हैस सांगा आम्हाला ही आता.
ही हनवत.
हनवत.
हा, अनवर.
हनवत. हा,
बर बर. मालक, ही गुड्डी आपल्यापासलीच होती का?
नाही, ही आकाश कोळीची आम्ही पंढरपूर घेतली 4.75 लाख.
गुड्डी.
4.75 लाख रुपयाला.
हा,
बर बर. आकाश कोळीपासून घेतली होती ना?
आकाश कोळीकडून.
बर बर. ही बर
ही लातूरची प्रवेश सलगरची 11 लाखाची आहे.
11 लाखाची काय सांगताय?
11 लाखाची तिच्या
म्हैस तशी आहे हो.
जरा बघा, हे हटवा जरा.
लाखाची म्हैस बघू द्या. हे बघा, ही महाराष्ट्रातली नावाजलेली म्हैस. आणि तुम्ही कोणाकडून घेतली होती?
रवी सलगर, लातूर.
रवी सलगर, लातूर. बापरे, बघा पहिल्यांदा ही एवढ्या किमतीची म्हैस घेतली, साधी गोष्ट नाहीये.
हे दुर्गा.
ही मालकचं सुद्धा म्हशीपेक्षा जातीवंत मालक आहे ती. म्हशी तर जातीवंत खरेदी करते ती, पण 11 लाख लावलेली ही म्हैस आपण बघू शकताय समोर. लातूर मध्ये या मालकाने पैलवानाने घेतलेले आहे. आता त्याच्या पुढली सांगा म्हैस आम्हाला.
ही दुर्गा.
दुर्गा.
ही दुर्गा. बर बर. ही आपल्या घरची का कशी?
हे नाही नाही, ही सीतारामची म्हैस.
सीताराम कदम.
सीताराम कडून कशीराम कदमची.
हा.
त्याच्याकडनं लाला गेली उस्मानाबादला.
बर.
गायकवाड सर कडून.
हा हा.
गायकवाड सर कडून 5.5 लाखाला आणली.
5.5 लाख रुपयाला.
5.5 लाखाला घेतली.
बर बर बर. तिचं नाव काय आहे?
तिचं नाव दुर्गा.
दुर्गा.
दुर्गा. पट्टे वाघ.
त्याच्या पुढं.
त्याच्या पुढं सांगा. अरे बापरे, काय म्हशी त्या. हा, हिचं नाव काय?
जोड नाही म्हशीला.
हा,
ही पोलाद, हे बी सीतारामचीच.
ही बी सीतारामची.
हा, सीताराम कदमची.
किंमत काय आणली?
काय किमतीने आणली?
ही त्या टायमाला भाकड होती.
बर, वाकडा होती.
1.25 लाखाला घेतलं.
1.25 लाखाला घेतली. तुमची गाय बीप काय नव्हते, दूध बीत काय नाही.
तू आन्सर म्हणून घेतलं.
वांजर म्हणून घेतलेली.
बर
मग आपल्या तिथे तिचे चार हे झाले.
बर बर. आता 11 म्हणजे 1.25 लाखाला भाकड म्हशी घेताय तुम्ही.
हा.
बघा, ही धाडस आहे म्हशी क्षेत्रातलं. आणि पंढरपुरी म्हशी करणाऱ्या माणसाला खरं तरी बघण्यासारखी गोष्ट आहे. ही म्हशीचं काय वैशिष्ट्य आहे? नागावणी आहे ती.
हा, ही चिमण ही इजापूरची.
विजापूरची चिमन.
हा, ही आपलं
विजापूरच्या कुणापासून आणली तुम्ही?
दामोली.
नाही नाही, इजापूरची आपलं काय ते
ते लमन लमन
तुमचं ते जोशाचं आणलेलं का?
ना ते लमानाची नाही, हा लमानाची.
लमानाची इजापूरच्या लमानाचे
बर बर बर.
हा, इजापूरचं ते लमानाची.
नागासारखा रूप आहे तिचा, सारखा ताल बघा देवा, तिचं बघणं बघा.
हा, ही इजापूरची.
काय विजापूरची नागिन जाई. तिचं नाव काय ठेवलंय?
हिचं नाव चिमण ठेवलंय.
चिमन. बर, तिच्या पुढली सांगा मला आता.
ही बेळगावची.
बेळगावची.
हा,
बर, तिचे काय?
हिचं नाव आहे तुफान.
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 वाघे
बर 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 बर.
हे 2.70ची.
2,70,000. काय करून होती त्यावेळेस?
त्यावेळेस हळसाची होती, त्यावेळेस आणली होती मी.
हा. बर बर बर. दोन.
एक महिना दीड महिने कच्ची होती त्यावेळेस.
बर बर.
बर, त्याच्या पुढची.
2 लाख.
ही वाघे आमच्या काकाची.
वाघे काकाजी.
हा, आता आम्हाला सर्व इकडनं 3.5 लाखाला आणली मांजर.
वांजट.
हा, हे 3.5 लाखाची भाकड, एक दिवसाची लाभ नाही.
भाकड म्हणजे. हा हा. बर बर बर.
बर, तिच्या पुढली आता.
तर ह्याच्या पुढली सांगा ही कोचेरी.
ही कोल्हापूरची, जी मी कोल्हापूर मिरजत आणली होती, मिरजत आणलेली.
आले. ही कोल्हापूरची. बर, काय किमतीला आणली होती?
ही आम्ही तेव्हा 2.80ला आणलेली.
2.80ला.
2.80.
ही तुमची खरेदी कच्ची नाही, ही आपली दावणीची.
कच्चे नाही. ही झेल कोल्हापूर,
कोल्हापूरचे
बर.
ही 2.5 लाखाची.
2.5 लाखाची.
2.5 लाखाची.
2.5 लाखाची.
हा.
बर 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 बर. ही इकडली सांग.
हे पैंजण 8
ही पंजन.
बर.
लाखाची.
ही 8 लाखाची साहेब.
8 लाखाची म्हशी.
8 लाखाची.
ह्याला 8 लाख कशामुळे दिलेत?
काय? हा हा.
काय
काय हिचं रुबाब आणि हिचं जे देखून पण आणि हिचं काय दुधाचं वैशिष्ट्य नाही, पण एक माणूस स्वातंत्र्य वाड्यामध्ये आला तर बघितलं तर समाधान व्हावं.
हा. हम्म. हा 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 हा. मालकराव, हे असल्या गोष्टी घ्यायची साधी गोष्ट नाही राव. हा, 8 8 आणि 10 10 आणि 11 ढिला आकडाच नाही त्यांना.
हे आम्ही आमचं हे पहिल्यापासूनच शोक आहे.
बर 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 बर. आता मालक, हे आता तुम्ही एकंदरीत पंढरपुरी म्हशीबद्दल खूप छान माहिती आणि तुमच्या म्हशी बी सांगितल्या.
हे का
10 आणि 11 लाखाचा आकडा आहे, पण हे तुम्ही म्हशी वाढवता खूप मोठी गोष्ट आहे.
होय
कुठल्याही वस्तूला पैसे लावणार ती मालक सुद्धा तेवढा काळजाचा पाहिजे.
होय.
मालक तसा आहे हो.
बरं, आता मालक, हे जी रेडकं ही कुठं आहे ते आम्हाला काय एखादं हे रेडकं कोणाला घ्यायची असली काय असली तर मिळणार का आपल्याकडून?
आता यांची मिळणार मिळणार
हा,
मिळणार का?
मिळणार देणार
देणार की आम्ही पाहासाठी आम्ही
हा, बर बर बर.
देणार की.
आता आता आमच्याकडे बरीच लोक म्हणते की एवढ्या बरोबर जातीवंत म्हशी तुम्ही धावताय, पण एखादी वासरं पिसरं पाहिजे असली
पाहासाठी देणार आम्ही.
नाही देणार की सर,
नाही, देतो की आम्ही
हा.
देणार
आता ह्या म्हशीमध्ये कुणा आपली वासरं कुठं आहे ते का?
मागितला देणार की.
आहेत की.
आहे का?
सरपंचला तिथे खेड्यात एक आहे, ते 7 वाजता आहे ते.
इथं इथं एकाला दोन तीन दिलो.
इथं 3 आहे ती.
बर बर
नंतर हे हालेचा पोटचा एक हलगडा आहे, ते आमच्या मामाला दिलाय.
बर.
हा,
बघा, हे असणारे आपले सर्वोदय पैलवानच्या आपण गोट्यावर आहे सोलापुरातल्या प्रसिद्ध. त्यांच्या 11 लाखापासून म्हणजे म्हशीच्या किमती बाबतीत ह्यांना तोड नाही. आतापर्यंत मार्केट हलवलेली लोक आहे ती.
हे कसं आमच्या मालक कसा आहे, हे आमच्या आमच्या काकामुळे कनी हे शोक आला.
हा. बर बर.
हे आमचे काका जे होते ना मारुती पलवान सर्वदे, हे त्याच्यामुळे शोक आला.
हा हा हा
ते आता वारल्यामुळे आमचा भाऊ त्याचा मुलगा हे शोक त्यानं पुरा केला, पूर्ण एंडच केला शोक हे.
हा हा हा. शोकच पुरा झाला.
हा, एंडच.
बर बर. हे मारुती पैलवानचा फोटो बघू शकताय.
काय कोटकाशी. हा हा, फोटो. हा
हे मारुती पैलवान हे बघा, हे काका
हा, हे काका आमचे.
हा,
हे असणारे मारुती पैलवान ज्यांनी सोलापूरमध्ये सर्वोदय पैलवानी खूप मोठं नाव केलं.
हे तो बरोबर.
हे असणारे तुम्ही मारुती पैलवानचे कोण लागताय?
हे पुतण्या.
भावाचा मुलगा आहे.
पुतण्या
हा, पुतण्या.
पुतण्या लागताय. तुम्ही कोण लागताय?
हे मी त्याच्या भावाचा मुलगा.
आम्ही सगळे तिघांचे भावाची मुलगा आहे.
पुतण्याच आहे तुम्ही. तिन्ही पोरं हे पुतणीच आहे तुम्ही त्यांच्या कुटुंबातलं.
हा,
हे असणाऱ्या पैलवानांनी पंढरपुरी म्हैस वाढवली. पंढरपुरी म्हैस वाढवण्यामागं आणि आजही ती काम साधी गोष्ट नाही असल्या म्हशी दावणीला असणं म्हणजे 11 लाख, 8 लाख, 7 लाख म्हणजे म्हशीचं आतापत्र सगळे रेकॉर्ड या लोकांनी मोडली ती. आणि त्या वस्तू बी अशा तशाच आहेत त्या, हे आपल्याला बघायला मिळतं. ही बघा, हे काय म्हशी त्या म्हणजे पैसे तसं आहे पण म्हशी बी बघा तशाच आहेत. बघत राहावं आणि बघायसारखं ज्या माणसाला नाद आहे, शौक आहे, हे शौक पुरा होणार आहे.
तुझा चॅनल सर्च कर, उद्या किंवा परवा दिवशी पडल
चॅनल जाऊ सगळ्या म्हशी आपले
नादासाठी
युट्यूबला.
सगळी काढ काढत आले ते सगळी साहेब हे प्रत्येक लांब लांब
हम्म
आता बघा, हे परत एकदा आपण म्हशी बघतो हे 8 लाखाची,
काढ काढत आले तुम्ही. ह्याच्या बी काढल्या तर म्हणून
हम्म
हे सगळ्या म्हशी त्याच मापाने आहे.
रोडगेच्या पूर्ण आकाश पूर्ण कुणा काढ काढत आले ते.
हे असणाऱ्या 11 लाखाची 2 नंबरवर आपण परत एकदा 11 लाखाची
हे अन्वय
काय म्हणजे हा हे बघा, हे बघा तिचं नाकच बघा, म्हणजे म्हशीची नाक बघा, शिंगोट्या बघा, बघण्यासारख्या म्हशी त्या पैलवानच्या.
ए गुड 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 मला दावा बघा.
हत्तीसारख्या मोठ्या.
आणि मापाया बाबतीत तर तोडच नाही.
मोठ्या. हा दाखव की, दाखव पटकन दाखव, आताच दाखव, तुला दाखवताना
हां.
सोमाला बोलू, सोमाला बोलू, सोमाला.
चालू मध्ये.
हे असणाऱ्या सर्वोदय पैलवानच्या
त्या घोंगडे दाखव. आपल्या आपल्या टीव्ही ते घोंगडे घेऊन येतो. तू घोंगडे पैसे नाही मडकणं
मित्रांनो, मला सांगायचं आहे असं आपण महाराष्ट्रात दाखवतोय, पण दाखवत असताना एवढ्या मोठ्या साईजच्या म्हशी कवचितच कुठं तरच बघायला मिळते त्या.
सोमाला पैसे ना.
पण ह्यांच्या सगळी आपली दावणच आहे. बघा, हे पंढरपुरी म्हशीचं हुशारपण बघणं
हो, तुम्ही घ्या सोमा. हो, घ्या पहिले तुम्ही.
घे पटकन.
हा आला.
हे आपल्याला समोर जे असतंय त्या अशा गोष्टी कवचितच बघायला मिळते.
घ्या नाही तर काढायला
त्याच्या
ही वस्तू अशी बघायला मिळत नाही,
पिशवी घ्या.
घे पटकन, उशीर होत आहे.
चुकूनच अशा वस्तू निर्मिती होते. आणि हे त्या मालकाने केवढं
ती काढा म्हणजे तिथनं.
ये लवकर.
पैसे लावलेत दावणीला, म्हणजे त्या दावणीचा पैशाचा अंदाज तुम्ही व्यक्त करू शकत नाही.
नादासाठी
फक्त हे आता घोंगडं दावायल्यात मालक, हे आणलं बघा घोंगडं. फक्त आता बघा आवाज आहे का आवाज, दावण खवळले म्हणजे जसं पिंजऱ्यातला वाघ खवळतो त्याप्रमाणे झालं. बघा कशी अवस्था आहे. हे साधन आहे. हवा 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 नखर बघा दिसत, हे बघण्यासारखा खेळ आहे. बघा ताव बघा, हे साधी गोष्ट नाही आहे ही.
अजून दाखवायचा घोंगडं तवर असा आहे.
घोंगडा, हे घोंगडं आता अजून आता आले बघा बाहेर घोंगडं, हे काढायच्या अगोदर इथं वरडावरडी चालू झाली.
मी वागेड सरळ करणे घ्या.
बघा हे हवा, हे कुठलं म्हणजे मरून बसायचं काम आहे. चॅनल बी इथंच आहे, सगळं बी इथंच आहे.
हे बेळगाव सरळ करणे घ्या.
हवा हवा हवा, हे विजापूर आहेत वाघ माझा पट्टे. बघा हे रूप असं बघा. हे हवा, बस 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 बस, पाय
पडतील पडतील, पाय घसरून पडतील.
असणाऱ्या टॉपच्या सोलापूर नाही तर संबंध भारतामधली एक नंबर साईजच्या मशीन, एवढ्या किमतीच्या दावणीला मशीन बांधणं सोपं नाही. त्याला माणसं तेवढी हौशी लागते. ती हौस आहे, नाद आहे, आणि नादामुळे आपल्याला असा चांगल्या पद्धतीचा गोठा बघायला मिळाला.
त्याच्या हो, त्याची पोझिशन दाखव, त्याची पोझिशन दाखव.
अशा असणाऱ्या आपल्याला हे उभारणं बघा, फक्त उभारणं आहे का काय उभारणं बघणं, आयट बाज बघणं.
घोड्यासारखं उभारणं, घोड्यासारखं उभारणं. हा पोझिशन.
हे रेडा बघा, सगळी लोक आयट बाज असं कौशल्य या असणाऱ्या पंढरपुरी असणाऱ्या सर्व मालकाचे आपण या ठिकाणी गोठा दाखवला. मालक, आपला मोबाईल नंबर एकदा सांगा शेवट आम्हाला.
घ्या 9890
9890
07
9890 07
07 5837.
5837 या असणारा मालकाचा मोबाईल नंबर आहे. आणि आपल्याला जातीवंत अशा पैलवानांनी म्हशी दावल्या, वासराबद्दल काय संपर्क करायचा असला तर असणारे तुम्ही करू शकता, मालकाला विचारू शकता. अशा टॉप 1 म्हशी 11 लाख 10 लाख किमतीच्या असणाऱ्या बघायला मिळाल्या. एकशे बडकर एक ही मालकाचा 22 ते 20 वर्षाचा आल्या या ठिकाणी असणारा आणि म्हशी आपण असं टॉपचं गोटं दाखवतोय, टॉपच्याच म्हशी दाखवतोय. उभारण्याची हाईट बघा, कसं बघते बघा, घोडा म्हणजे असं काहीच बघणार नाही.
घोडा. जातीवंत घोडा,
ही पंढरपुरी म्हैस आहे.
जातीवंत घोडा.
ही जातीवंत बघणं, या म्हशीचं देखणं पण ठेवायची. आणि ही म्हैस सध्या जी बघतोय आपण, साधारण मला वाटतं म्हणजे अशी म्हैस मोठ्या मापाची कुठंच बघायला मिळत नाही. तरी ज्या जी लोक नवीन व्हिडिओ बघतात त्या लोकांना असेच गोटं जर बघायचं असतील तर आपलं वादळवाट 5577 या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.